सात तारखेला आहे पौर्णिमा आणि पौर्ण त्याच पौर्णिमेच्या चंद्राला आहे सात तारखेलाच ग्रहण. तर हा दिवस खूप खास ठरणार आहे आणि त्याच्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. असं म्हणतात की जो कोणी पौर्णिमेचा उपवास करतो त्याच्या घरामध्ये पौर्णिमेचा उपवास करतो किंवा दान वगैरे करतात पौर्णिमेच्या दिवशी, तर त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. तर या पौर्णिमेच्या पौर्णिमेला थोडंसं वेगळेपण आहे, कारण त्या दिवशी आहे चंद्रग्रहण. या दिवसाचं जर महत्त्व तुम्ही समजून घेतलं तर याचा तुम्हाला खूप लाभ होणार आहे. पण जर याच गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर त्याचा त्रासही तुम्हाला होऊ शकतो. कारण चंद्रग्रहण असो किंवा सूर्यग्रहण, ते आपल्याकडे दिसलं किंवा नाही दिसलं तरी त्याचा थोडासा तरी निगेटिव्ह प्र प्रभाव पडतच असतो प्रत्येकाच्या आयुष्यावर. त्याच्यामुळे चंद्रग्रहण असू दे किंवा सूर्यग्रहण, त्याच्या त्याचा दूर दुष्प्रभाव आपल्या आयुष्य आयुष्यावर न व्हावा यासाठी आपल्याला काही ना काहीतरी प्रिकॉशनच करायला हवी. असं म्हणतात की जास्त ज्या जेणेकरून वयोवृद्ध लोकं, लहान मुलं किंवा गरोदर स्त्रिया यांच्यावरच आणि इमोशनल लोकं जे सेन्सिटिव्ह असतात त्यांच्यावरती या ग्रहणाचा आणि पौर्णिमेचा, अमावस्येचा या गोष्टींचा जास्त प्रभाव पडतो. असं म्हणतात की जेव्हा पौर्णिमे दिवशी चंद्रग्रहण येतं तेव्हा आपली जी पहिली केलेली चुका आहेत त्या आपल्यासमोर येतात किंवा जे पहिले आपलेले कर्म असतात ते पुढे आपल्या येतात, ते आपल्याला त्याचा परिणाम आपल्या आयु आरोग्यावर, आपल्या पैशांवर आणि आपल्या नात्यांसं नातेसंबंधांवर पण सुद्धा होऊ शकतो. त्याच्यासाठीच आज मी तुम्हाला असे काही दोन उपाय सांगणार आहे ज्याच्यामुळे तुम्हाला लाभ होईल. कारण जर आपण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं तर ह्या बाकीच्या गोष्टींवर जो दुष्परिणाम होणार आहे त्याच्यापासून आपल्याला थोडंसं तरी सुलभता हो सुलभता येईल किंवा त्याचा थोडासा प आपल्याला इन इम्पॅक्ट कमी होईल. त्याच्यासाठी हे उपाय नक्की करा. हे उपाय तुम्हाला सकाळी साडेनऊ ते बारा वाजेपर्यंत करायचे आहे किंवा त्याच्यानंतर संध्याकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये करायचे आहेत. त्याआधी मी तुम्हाला सांगते की या दिवशी काय करायचं नाही आहे. तर या दिवशी तुम्हाला कोणत्याही देवीदेवताच्या मूर्तीला किंवा फोटोला किंवा मंदिराला आपल्या हात लावायचा नाही आहे घरातल्या. त्याच्यासोबतच तुम्हाला अगोदरच आदल्या दिवशीच तुम्हाला तुळशीचे पानं तोडून आणून घरामध्ये ठेवायचे आहेत. आणि ज्या दिवशी ग्रहण आहे, सात तारखेला रे संडे असणार आहे, तर त्या दिवशी ग्रहणा दिवशी तुम्हाला ती जी तुळशीची पानं आणलेली आहेत ते जेवण जे बनवू आपण घरामध्ये त्या जेवणामध्ये तुम्हाला एक एक पान टाकायचं आहे, नंतरच ते जेवण खायचं आहे.
आणि गरोदर स्त्रियांनीसुद्धा काहीही खायचं नाही आहे, प्यायचं नाही आहे. त्यांनी ग्रहण ग्रह ग्रहणाचे जे विधी असतील ते ह्याच्यामध्ये आपल्या पंचांगामध्ये बघून सगळं व्यवस्थित करायचं आहे. या महिलांनी ग्रहणाचा जो काळ आहे तोपर्यंत झोपणं टाळायचं आहे, झोपायचं नाही आहे. कारण त्या या अशा झोपण्यामुळे पितृदोषसुद्धा लागू शकतो, कारण त्याच दिवशी संध्याकाळी पितृपक्ष चालू होत आहे. आता वळूया आपल्या उपायाकडे. पहिला सगळ्यात साधा सोपा उपाय आहे तो म्हणजे मंत्रजाप. आपले मागचे जे चुकीचे कर्म आहेत ते कट करण्यासाठी, आपले पुढचं जे येणारं आयुष्य आहे, जे आपले पुढचे दिवस आहेत ते आपण चांगले कर्म करावे आणि मागचे जे चुकीचे कर्म केलेले आहेत ते कट होऊन आपल्याला त्याची शि त्याच्यामध्ये शिथिलता मिळावी किंवा त्याच्या त्याचे जास्त आपल्याला त्रास होऊ नये, पुढच्या येणाऱ्या आयुष्यामध्ये त्याचा ते पुन्हा आपल्याला भोगायला लागू नये, त्याचं फळ आपल्याला पुन्हा भोगायला लागू नये, यासाठी आपल्याला मंत्र जाप करायचा आहे आणि तो मंत्र आहे महामृत्युंजय मंत्र. तर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जाप करायचा आहे. माळ हाता माळ हातात घेतली नाही तरी चालेल, पण तुम्ही असं घरामध्ये बसून कुठेही येता जाता हा दिवसभरामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जाप करायचा आहे. जर तुम्ही जाप नसाल करू शकत तर यूट्यूबवरती, मोबाईलवरती खूप मंत्र आहेत महामृत्युंजयचे, त्या मंत्राचा तुम्ही ते मंत्र तुम्ही लावून ठेवायचं आहे आणि ते ऐकायचं आहे. त्यासोबतच ज्या देव इष्टदेवाला तुम्ही मानता, ज्या ज्याच्यावर तू तुमची श्रद्धा आहे त्या देवाकडे माफी मागायची आहे की माझे आत्तापर्यंत जी माझ्याकडून काही चुका झाल्या असतील त्याबद्दल मला क्षमा करा. कारण माफी मागितल्यामुळे अर्धे अधिक कर्म तर असेच कट होतात किंवा माफ माफ होतात. अजून एक आहे साधा सोपा उपाय, तो म्हणजे तुम्हाला हा करायचा आहे तुम्हाला ग्रहणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे आठ तारखेला. या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं दूध घ्यायचं आहे, थोडासा भात घ्यायचा आहे. दूध आणि भात तुम्हाला गाईला द्यायचा आहे. गाईला जर तुम्हाला गाई नसेल तुमच्या इकडे तर हा दूध आणि भात एकत्र मिक्स करून तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे किंवा कावळ्यांना द्यायचा आहे, किंवा तुम्हाला त्या दान तांदूळ आणि दुधाची खीर बनवून ती दान करायची आहे, किंवा तीसुद्धा तुम्ही एखाद्या बाउलमध्ये पक्ष्यांना खायला ठेवू शकता. जर तेही जमत नसेल खीर बनवायला किंवा कोणी मुलं असतात हॉस्टेलवर राहणारे किंवा अजून कोणी असतात की ज्यांना जमत नाही वेळे वेळेनुसार, तर त्यांनी फक्त तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना घालायचे आहेत खायला, आणि थोडंसं दूध घ्यायचं आहे आणि ते कोणत्याही झाडाला घालायचं आहे. बघा, जेव्हा पण पौर्णिमेसोबत चंद्रग्रहण येतं तेव्हा एक दोनच उपाय असतात. एक म्हणजे जे आपले मागचे कर्म आहेत, ज्या चुका आहेत त्याच्या ओझ्याखाली दबून राहायचं, किंवा दुसरं म्हणजे जे आपण जाप करायचा, मंत्र जाप करायचा, ध्यान करायचं, मेडिटेशन करायचं, दान करायचं आणि आपलं भविष्य उज्ज्वल करून घ्यायचं.
ग्रहणाची रात्र ही थोडीशी निगेटिव्हच असणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला घरामध्ये कोणतंही भांडण करायचं नाही आहे किंवा भांडण होऊ नये याची दक्षता घ्यायची, अपशब्द बोलायचे नाही आहेत आणि कोणत्याही आर्ग्युमेंटमध्ये पडायचं नाही आहे. शांततेने रात्र ती काढायची आहे. जर तुम्ही ही रात्र पॉझिटिव्हली घेतली तर तुमच्या आयुष्याचीही चेंज बदल घडवणारीसुद्धा रात्र ठरू शकते. याच्यासोबतच सोबतच ग गरोदर महिलांसाठी एक असा पर्याय आहे की झोपताना बस जेव्हा ते ग्रहण पाळत असतील तेव्हा त्यांनी आपल्या बाजूला एक नारळ ठेवावा. केसरवाला नारळ, सोललेला त्याची शे सोललेला किंवा त्याचं केसर काढलेला असा नारळ नको. केसरवाला नारळ आपल्या बाजूला ठेवायचा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ती निगेटिव्हिटी पोचणार नाही. आणि ग्रहण संपल्यानंतर दुसऱ्या कोणाला तरी सांगून तो नारळ एखाद्या झाडाखाली सोडून यायचं किंवा कुठेही असा फोडून टाक. त्याबरोबरच त्यां त्या घरामधलीसुद्धा आणि त्यांच्या जे गरोदर महिला आहे तिच्यासो तिच्या तिच्याजवळची सुद्धा सगळी निगेटिव्हिटी निघून जाईल. कारण नारळामध्ये निगेटिव्ह शक्ती खेचून घेण्याची सुद्धा ताकद असते. आणि याच्यासोबतच तुम्ही एखाद्या आजारी व्यक्ती असेल घरामध्ये तर त्याच्या त्याच्या बाजूलासुद्धा तो नारळ ठेवू शकता, जेणेकरून त्या व्यक्तीसो व्यक्तीवरसुद्धा निगेटिव्हिटी जाणार नाही आणि ती व्यक्ती लवकरात लवकर बरी होईल. तर ग्रहणा दिवशी तुम्हाला मंत्रजाप करायचा आहे आणि ग्रहण सं दुसऱ्या दिवशी तुम्हाला दान करायचं आहे. आपले विचार आणि आपलं मन पॉझिटिव्ह ठेवायचं आहे. कोणतीही गोष्ट जेव्हा अंधार येतो तेव्हा दुसऱ्या दिवशी उजेडसुद्धा येतो. अंधारानंतरच सूर्यप्रकाश आपल्याला दिसत असतो. कितीही गडद अंधार असला तरी सूर्यप्रकाश हा येतोच. त्यामुळे संक आपल्या कोणत्याही चुकीसो चुकीचा आपल्याला शिक्षा मिळते, पण त्याच्यानंतर आपण त्याच्यातून शिकतोसुद्धा. हे होते आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये छोटे छोटे उपाय. पुन्हा भेटूया अशा छोट्या छोट्या उपायांसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.